व्हायग्राची सर्वसामान्यांच्या भाषेत ओळख म्हणजे कामसुख देणारी निळी गोळी. पण तुम्हाला माहिती आहे का की व्हायग्राची गोळी खरं तर हृदयरोग्यांसाठी बनवण्यात आली होती? या व्हिडिओत आपण समजून घेऊया की व्हायग्राची सुरुवात कशी झाली आणि त्यामुळे वैद्यकीय जगात क्रांती कशी घडली. व्हायग्राची कहाणी एकोणीसशे नव्वदमध्ये सुरू होते. यावेळी फायझर नावाची एक औषध कंपनी सिल्डेनाफिल या नवीन औषधावर प्रयोग करत होती. हे औषध उच्च रक्तदाब आणि हृदयाशी संबंधित आजार एन्जायना पेक्टरवर उपचार करण्यासाठी वापरले जाणार होते. हा एक आजार होता ज्यामध्ये छातीत असह्य वेदना होत होत्या. याचे मुख्य कारण म्हणजे शरीरातील हृदयाच्या स्नायूंना योग्य रक्तपुरवठा होत नसणे. हे औषध बनवणाऱ्या टीमचे नेतृत्व ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ सायमन कॅम्पबेल यांनी केले होते. औषध तयार होते आणि त्याच्या चाचणीची वेळ आली होती. या औषधाच्या सुरुवातीच्या चाचण्या इंग्लंडमधील मॉरिस्टन हॉस्पिटलमध्ये झाल्या. स्वानसी शहरात असलेले हे रुग्णालय व्हायग्राच्या अनधिकृत चाचणीचे पहिले साक्षीदार बनले. पण चाचणीचे निकाल अपेक्षेनुसार नव्हते. औषधाची चाचणी केलेले स्वयंसेवक औषध घेतल्यानंतर लिंगात खूप ताठरता आल्याचं सांगत होते. हा साईड इफेक्ट सामान्य नव्हता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या संशोधनातील अनेक स्वयंसेवकांनी औषध कंपनीला परत देण्यास नकार दिला. त्यामुळे फायझरचे वरिष्ठ संशोधक ख्रिस वेमॅन यांना हे नक्की कशामुळे होतंय याची चौकशी करण्यासाठी सांगण्यात आलं. या गोळीमुळे नक्की काय होतं यासाठी संशोधकांनी नपुंसक व्यक्तीच्या लिंगातील एका पेशीवर अभ्यास सुरू केला. Viagra दिल्यानंतर लिंगातील रक्तवाहिन्या रिलॅक्स झाल्याचं त्यांना संशोधनात दिसून आलं. ते म्हणाले होते, हे काहीतरी खास होतं. सेक्स, कामोत्तेजना यांसारखे शब्द आजही समाजात एक टॅबू म्हणून पाहिले जातात. त्यामुळे viagra बाजारात येण्याआधी खूप विरोध झाला होता. Viagra बाजारात आणण्यासाठी रुनी नेल्सन आणि डॉक्टर साल जिओजॉर्जियानी यांचं फार मोठं योगदान आहे. या दोघांनी धार्मिक गुरू, राजकीय नेते यांचा विरोध झुगारून हे औषध बाजारात आणलं. डॉक्टर साल जिओजिरियानी व्हायग्राच्या कॅम्पेनचे प्रमुख होते, तर रुनी नेल्सन हे कॅम्पेनवर लक्ष ठेवून होते. ही गोळी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरण्यात आलेल्या घोषणा लोकांच्या दृष्टीने बनवण्यात आल्या होत्या. यामध्ये नपुंसक यासारखे शब्द नव्हते, तर लिंगात ताठरता न येण्यासाठी वापरण्यात येणारा इरेक्टाईल डिसफंक्शन हा शब्दप्रयोग यात करण्यात आल्याचं तज्ज्ञ सांगतात.